हेडलाईन्स नंतर घडामोडी सविस्तर स्वरूपामध्ये जाणून घेऊयात. सुरुवातीची बातमी पावसासंदर्भातली आहे. 15 तासानंतरही कोकण रेल्वेची वाहतूक पावसामुळे ठप्पच आहे. रुळावर दरड कोसळलेली आहे, ती हटवण्याचं काम सुरू आहे. वाहतूक मात्र ठप्प असल्यामुळे काही गाड्या रद्द झाल्यात, काही गाड्या इतर मार्गावरून वळवलेल्या आहेत, तर काही गाड्यांच्या वेळेमध्ये बदल करण्यात आलाय, तर काही गाड्या कालपासूनच रेल्वे स्थानकामध्ये थांबून राहिलेल्या आहेत. काल रेल्वे रुळावरती दरड कोसळलेली होती आणि कोकण रेल्वेच्या वाहतुकीवरती याचा परिणाम झाला. 15 तासानंतरही कोकण रेल्वेची वाहतूक ठप्प आहे. रुळावर दरड कोसळलेली आहे, ती हटवण्याचं काम युद्धपातळीवरती सुरू आहे. मात्र यामुळे वाहतूक ठप्प झाली आहे. काही गाड्या रद्द झालेल्या आहेत, काही गाड्या इतर मार्गाने वळवल्यात, काही गाड्या रेल्वे स्थानकामध्ये कालपासूनच थांबून राहिल्यात. काही गाड्या अनेक स्थानकांमध्ये कालपासूनच थांबवून ठेवण्यात आलेल्या आहेत, त्यामुळे प्रवाशांचे हाल होत आहेत. 15 तासानंतरही कोकण रेल्वेची वाहतूक अद्यापही ठप्प आहे. या ठिकाणी रेल्वे रुळावरती दरड कोसळलेली आहे, ती हटवण्याचं काम सुरू आहे. कालपासूनच हे काम सुरू आहे, मात्र अद्यापही दरड पूर्णपणे हटवण्यात यश आलेलं नाहीये. मात्र कोकण रेल्वेच्या वाहतुकीवरती याचा परिणाम झालाय, वाहतूक ठप्प झाली आहे. काही गाड्या रद्द करण्यात आल्यात, काही गाड्या इतर मार्गावरून वळवण्यात आल्यात, तर काही गाड्यांच्या वेळेमध्ये बदल केला गेला आहे. माझे सहकारी गुरुप्रसाद दळवी सध्या आपल्यासोबत. गुरुप्रसाद, काल कोकण रेल्वेवरती दरड कोसळली, त्यानंतर ती दरड बाजूला करून वाहतूक पूर्ववत करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. अद्याप कितपत यश आलंय?
नक्कीच तृप्ती, सांगायचं झालं तर कोकण रेल्वेची जी संकट आहेत ती मात्र कुठे संपत नाही आहेत. पेडणेमध्ये टर्नेलमध्ये पाणी आल्यानंतर ठप्प जशी रेल्वे सेवा झाली होती तशी काल संध्याकाळी 5:30 नंतर दिवाण खवटीच्या जवळ मात्र एक दरड कोसळली आणि ती दरड पूर्णपणे ट्रॅकवर आली होती. ट्रॅकवर आल्यानंतर ज्या सर्व जाणाऱ्या गाड्या होत्या त्या थांबल्या होत्या. NDTV मराठीने मात्र हे सकाळीच वृत्त दाखवलं होतं की कशा पद्धतीने कोणत्या कोणत्या ट्रेन रद्द झालेल्या आहेत, कशा पद्धतीने डायव्हर्ट केल्या गेल्यात, अशी माहिती कोकण रेल्वेकडून जी मिळाली होती ती NDTVने दाखवली होती. तृप्ती.
गुरुप्रसाद, अनेक गाड्या वेगवेगळ्या मार्गावरून वळवण्यात आलेल्या आहेत, तर काही गाड्या रेल्वे स्थानकामध्ये थांबून राहिलेल्या आहेत. रेल्वे स्थानकामध्ये गाड्या कालपासून थांबलेल्या आहेत, त्यामुळे प्रवाशांचे हाल होतात. अशा प्रवाशांसाठी रेल्वे प्रशासनाकडून काय सोय करण्यात आली आहे?
तृप्ती, नक्कीच आता सांगायचं झालं तर एकंदरीत ज्या मी सिंधुदुर्ग स्टेशनला आहे तिथे मात्र कोणतेही प्रवासी नाहीत, पण ज्या ज्या ठिकाणी स्टेशनला काही ठिकाणी जे प्रवासी थांबलेले आहेत ते प्रायव्हेट बसेस करून त्यांच्या ज्या तिकीट आहेत त्या कॅन्सल करून मात्र परतीचा प्रवास त्यांनी स्वीकारलेला आहे. तृप्ती.
गुरुप्रसाद, धन्यवाद. अपडेट्स तुझ्याकडून जाणून घेऊ.